आपल्या देशाचे एक अर्थशास्त्री, एक वैचारिक, सामान्य लोकांना समोर ठेवून स्वतःचं आयुष्य जगणारे श्रद्धेय आपले पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित या कॉलेजचे मुख्याध्यापक माननीय बानकेले सर, काळे सर आणि इतर सर्वच शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य ह्या दोन्ही काळामध्ये जीवन जगणारे असे हे पंडितजी दीनदयाळ उपाध्याय अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःचं आयुष्य त्यांनी जगलं. जे वयाच्या 8व्या वर्षी त्यांना आई आणि वडील हे दोघांचाही मृत्यू झालेला होता. अशा खडतर परिस्थितीमध्ये, हलाखीच्या परिस्थितीमध्ये काही दिवस काकांनी वाढवलं, नंतर काकांचं निधन झाल्यानंतर त्यांनी मामांनी शिक्षण दिलं त्यांना, लहान भावाची जबाबदारी त्यांच्यावरती होती आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण कधीही सोडलं नाही. शिक्षण घेत असताना सगळ्या पदव्या ज्या घेतल्या त्यांनी, ज्या परीक्षा दिल्या त्या प्रत्येक ठिकाणी पहिले आले, पहिले आले. आणि पहिले येताना तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो का जे मार्क्स पडले ते मार्क्स त्यांना रेकॉर्ड होतं. म्हणजे इथून पाठीमागची त्यांनी ज्या परीक्षा दिल्या, जे मार्क्स पडले, पाठीमागची सगळी रेकॉर्ड मोडून त्यांनी ते मार्क्स मिळवलेले होते. असे अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्तेचे हुशार असे नेतृत्व होतं आपल्या देशाला लाभलेलं. पण हे सगळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःचं जीवन जगत असताना कायम देशाचं हित पाहिलं. देशाचं हित पाहत असताना देशातला सर्वसामान्य व्यक्ती जो आहे, जो गरीब आहे, दलित आहे, कामकरी आहे, कष्टकरी आहे, दुर्लक्षित आहे, त्या समाज त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. अंत्योदय योजना आपण जी म्हणतो त्यांचा जी होती का समाजातला सर्वात शेवटचा घटक, त्या शेवटच्या घटकासाठी काम करायचं, अशा त्यांच्या विचारसरणी होती त्यांची. आणि आयुष्यभर त्यांनी तेच केलं. स्वतःचं आयुष्य त्यांनी देशासाठी घालवलं, सामान्य लोकांसाठी घालवलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांची विचारसरणी अशी होती विकास झाला पाहिजे. विकास होत असताना आपल्या संस्कृतीचा ऱ्हास पण झाला नाही पाहिजे. आपण पाहतो पाश्चिमात्य संस्कृतीचा विकास झाला पण संस्कृती तिथली नष्ट पावत गेली आणि आपल्याकडं विकास होत असताना आपली अमूल्य अशी ही संस्कृती आहे. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ संस्कृती आपली हिंदू संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे. तर तो विचार त्यांनी जोपासला का विकास होत असताना आपली संस्कृती आणि आपला विकास हे दोन्ही एकमेकाच्या हातामध्ये हात घालून वाढले पाहिजेत. फक्तच विकास झाला, फक्तच पैसे आले आणि ज्याच्यासाठी विकास करायचा आहे, ज्याच्यासाठी पैसा आणायचा आहे, ज्याच्यासाठी समृद्धी आणायची, तो माणूसच जर सांस्कृतिकदृष्ट्या दुर्बल राहिला किंवा सुसंस्कृत झाला नाही तर ते त्याच्याकडे सांभाळण्याची ताकद सुद्धा त्याच्यामध्ये ते राहत नाही. म्हणून त्यांनी तो विचार जोपासला होता आणि त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या सर्व कल्पना आजला भारतीय जनता पार्टीचं मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर ज्या योजना आजला आल्यात, साधारण 144 योजना त्यांच्या कल्पनेतनं आलेल्या किंवा बाकी नेत्यांच्या कल्पनेतनं आलेल्या आज समाजासाठी उपयोगी ठरतायत. आम्ही आमचं भारतीय जनता पार्टीचं जनसंपर्क कार्यालय मंचर या ठिकाणी त्रिमूर्ती कॉम्प्लेक्समध्ये आहे. त्या ठिकाणी सर्व योजनांचा मुक्त लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही दिवसभर प्रयत्न करत असतो. सोमवार ते रविवार कधीही सुट्टी नसती. त्या कार्यालयामध्ये कुठलंही शुल्क आकारलं जात नाहीये. आम्ही ह्याच विचारांना प्रेरित झालो का त्यांनी समाजासाठी पूर्ण स्वतःचं आयुष्य त्याग केला. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण आजला जर विचार केला तर आपली जी संस्कृती आहे ही त्यागाची संस्कृती आहे, हे आपण आठवणीत ठेवलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी बसलो, कर्मवीर अण्णांनी त्याग केला, कर्मवीर अण्णांच्या डोक्यामध्ये विचार आला का ह्या माझ्या गोर गरीब जनतेला शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षण मिळालं तरच प्रगती होणार आहे, शिक्षण मिळालं तरच सुसंस्कृतपणा येणार आहे आणि शिक्षणानंच प्रगती होणार आहे. जगात जी काय प्रगती झाली ती फक्त शिक्षणानं झाली आणि जगामध्ये जे काय चांगलं आहे किंवा जे काही खऱ्या अर्थानं आपलं भारताकडं एक विश्वगुरू म्हणून पाहिलं जातं ते आपल्या संस्कृतीच्या ह्याच्यातनं पाहिलं जातं. ह्या दोन्ही गोष्टी घडवण्याचं काम कर्मवीरांनी केलं. कर्मवीरांबरोबर काम करणारे असंख्य हात होते. आज ज्या ठिकाणी तुम्ही बसलात ती जागा आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांचे आजोबा यांनी या शाळेसाठी तुम्ही शिकावं, आम्ही शिकावं यासाठी त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ही भूमी दान केलेली आहे. असं पवित्र कार्य त्यांच्या हातात, अशा अनेक लोकांकडून हे कार्य घडलेलं आहे. हे शिक्षक तुम्हाला शिकवतात, त्याच्यातनं तुम्हाला मार्क्स मिळतात, त्याच्यातनं तुम्हाला संस्कार मिळतात. मग आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीत आपण खऱ्या अर्थानं शिक्षकाला गुरु मानतो आणि मग गुरुदक्षिणा म्हणून आपण काय देणार, तर खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनं दिलेले संस्कार, शिक्षण याचा वापर आपण आपल्याबरोबर, आपल्या प्रपंचाबरोबर, आपल्या समाजासाठी केला पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. शिकत असताना आपण पाहिलं पाहिजे की हा शिक्षक हा आपले गुरु आहेत. तुम्ही जेवढी श्रद्धा त्यांच्यावरती ठेवाल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये मार्क्स मिळतील, त्याच्यापेक्षा अधिक कल्याण तुमचं होतं. कारण आपली जी परंपरा आहे ती खऱ्या अर्थानं आपले जे आशीर्वाद दिले जातात ते आशीर्वाद निश्चित प्राप्त होतात. ही अंधश्रद्धा नाही आहे. याचा जर खऱ्या अर्थानं आपण अभ्यास केला, आपल्या संस्कृतीचं वाचन केलं, आपले ग्रंथ वाचन केलं, आपले वेद वाचले तर आपल्याला निश्चितच याचा या ठिकाणी अनुभव येतो आणि तो अनुभव सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो आपल्या संस्कृतीमध्ये गुरुदक्षिणा दिली जाते. आपण पाहतो का आपण शिक्षण झाल्यानंतर पाहतो आपण आपल्या कामामध्ये लागतो, खऱ्या अर्थानं गुरुदक्षिणा म्हणून देतो का? तर द्यायला पाहिजे. आणि जी पंडित दीनदयाळांची जी संकल्पना होती का पाश्चिमात्य शिक्षण, पाश्चिमात्य संस्कृती, खऱ्या अर्थानं आजला ती आपल्याकडं पहिलं शिक्षण दिलं जातं, म्हणजे पहिली फी घेतली जाते, डोनेशन घेतलं जातं, प्रवेश परीक्षा, प्रवेश फी घेतली जाते. पण आपली संस्कृती अशी होती पूर्वीची की खऱ्या अर्थानं शिक्षण दिलं जायचं, त्याच्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून शिष्याकडनं मागितलं जायचं किंवा शिष्य द्यायचा, ही परंपरा होती. आणि खऱ्या अर्थानं हीच परंपरा टिकली तर खऱ्या अर्थानं शिक्षणामध्ये खूप काही बदल होऊ शकतो. आजची फी असेल, आजचं आपण मेडिकल पाहिलं, इंजिनिअरिंग कॉलेज पाहिलं तरी पाश्चात्य संस्कृती ज्यावेळेला इंग्रज आपल्यावरती गुलाम म्हणून आले किंवा आपल्या देशावरती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.